आपण स्वतंत्रपणे जगतो, स्वतःचे निर्णय स्वतः घेतो, पण हे सगळं करण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? तर हा हक्क दिला आहे भारतीय संविधानातील आर्टिकल 21ने. आर्टिकल 21 नुसार कोणत्याही व्यक्तीचा जीवनाचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्य कायदेशीर प्रक्रियेविना काढून घेता येणार नाही. म्हणजेच सरकार, पोलीस किंवा कोणतीही सत्ता तुमचं आयुष्य जगण्याचा अधिकार हिरावून घेऊ शकत नाही. आर्टिकल 21 मध्ये येतं सन्मानाने जगण्याचा हक्क, स्वच्छ हवा, पाणी, आरोग्य, शिक्षण, प्रायव्हसी, उपजीविकेचा अधिकार आणि सुरक्षितता. जर कोणालाही कारण नसताना अटक केली, योग्य चौकशी न करता तुरुंगात ठेवले किंवा बेसिक ट्रीटमेंट नाकारली, तर तो आर्टिकल 21चा भंग आहे. असे झाल्यास तुम्ही हायकोर्टमध्ये किंवा सुप्रीम कोर्टमध्ये तसेच राईट्स कमिशनर ऑफिसरकडे तक्रार करू शकता. हाच होता आर्टिकल 21. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि जर असेच अपडेट डेली हवे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.